फ्रेंड्स, आज आपण आहे ना मुलांच्या टिफिनसाठी एक मस्तपैकी आहे ना खुसखुशीत आणि खूप छान असा चविष्ट पराठा करणार आहोत. तो आहे स्वीटकॉर्न चीज पराठा. तसंही मुलं आहे ना रोज पोळी भाजी खाऊन आहे ना कंटाळतात. प्रत्येक वेळेला डब्यात काहीतरी वेगळं हवं असतं. इथे आपण आहे ना कणिक भिजवत आहोत. कणकेमध्ये आपण काय केलं आहे की चवीप्रमाणे मीठ, थोडासा ओवा आणि कलोंजी घातली. कलोंजी म्हणजे कांद्याचं बी. ह्याच्याऐवजी तुम्ही यांना तीळसुद्धा घालू शकता. नेहमीप्रमाणे आपण कणिक भिजवून घ्यायची. शेवटी तेल आणि किंचित पाण्याने मळून परत आहे ना बाजूला ठेवायचं. ह्यानी काय होतं की आपले जे पराठे आहेत ते मऊ होतात. आता आपण पराठ्याचं स्टफिंग करूयात. मिक्सरच्या भांड्यामध्ये उकडलेले स्वीटकॉर्न घ्यायचे. त्यानंतर 2 ते 3 हिरव्या मिरच्या, थोडासा लसूण आणि चालू बंद करून पल्स मोडवर आपण जाडसर वाटून घ्यायचं. त्यातनं बारीक चिरलेले ढोबळी मिरची, हळद, चिली फ्लेक्स, पावभाजी मसाला. पावभाजी मसाल्याने काय होतं माहिती आहे का, चटपटीत होतात आपले पराठे. चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि शेवटी चीज क्यूब किसून टाकायचे. सगळं मिक्स करायचं. तर आता इथे घाबरू नका, थोडंसं आहे ना ओलसर मिश्रण दिसू शकतं, म्हणूनच आपण इकडे एक ना सिक्रेट इन्ग्रेडियंट टाकणार आहोत, ते आहे पोह्याची पावडर. आपले रेग्युलर जे आहे ना कांदे पोहे आहेत ते मिक्सरवर आहे ना दळून काढायचे, ते टाकायचे तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं, आणि 5 मिनटं बाजूला ठेवायचं. पोहेची पावडर त्यातली फुलते आणि छान पराठ्याचं सारण तयार होतं. आता नेहमीप्रमाणे काय करायचं आहे की पराठे लाटून घ्यायचे आणि पराठे छान खमंग भाजायचे. आता पराठे भाजताना तुम्ही तेल, तूप, बटर काहीही वापरू शकता, तुम्हाला तुमच्या मुलांना जे आवडतं ते. आणि त्याबरोबर आहे ना आत्ता थंडी पण चालू आहे, तर तुम्ही गाजराचं लोणचंसुद्धा फ्रेश करून दिलं तरी चालेल. नेहमी सॉसच दिला पाहिजे पराठ्याबरोबर असं नाही आहे. किंवा गाजराचं लोणचं नको असेल तर मग तुम्ही आहे ना एखादी हिरवी चटणी थोडी घट्ट हे करून टिफिनमध्ये देऊ शकता. आता हे पराठे फक्त टिफिनलाच नाही तर तुम्ही इतर वेळेला नाश्त्याला किंवा दुपारच्या जेवणाला सुद्धा खाऊ शकता. अगदी चविष्ट लागतात आणि महत्त्वाचं म्हणजे मऊ राहतात. बरं, ह्याच्या व्यतिरिक्त सुद्धा आहे ना आपण आपल्या चॅनलवर आहे ना बरेच पराठ्याचे रेसिपीज आहेत, ते मी आहे ना तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये शेअर करते, नक्की चेक करा. नवीन जे व्ह्युअर्स आहेत, कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.